आलेलो होतो मामाच्या गावाजवळच्या शेतात. बघा Veera किती एन्जॉय करत आहे. शेपूची भाजी घेते, भेंड्या, कारले सगळं बघून तिला खूप आनंद होत आहे. आणि अद्रकीला शेंगाची भाजी शेंगाची भाजी म्हणून फिरत आहे. ती किती एन्जॉय करते. खूपच भारी असतं गावाकडचं वातावरण. हे बघा मिरच्या, अद्रकीमध्ये मिरच्या लागलेल्या, किती छान मिरच्या आल्या, किती फ्रेश आहे सगळं. आणि शेताच्या बाजूलाच नदी आहे. ही नदी समोरून पूल आहे, त्या पुलावर आम्ही लहानपणी कपडे धुवायला यायचो. खूप मजा यायची लहानपणी. इथे येऊन तर लहानपणीचीच आठवण झाली. आणि Veera म्हणते पाण्यात दगड फेकायचे. ते बघा हराळ पण किती छान आहे. खूप एन्जॉय केला Veeraने. हे बघा पारशा दोडक्याचा वेल, किती मस्त दोडके आलेले आहेत. वांगे पण बघा किती छान आलेले. वांग्याचं झाडाकडे बघून तर वाटतंय किती फ्रेश आहे, जसं आत्ताच भाजी करून खावी वांग्याची. खरंच Veeraना आणि दादूनी दोघांनी पण खूप एन्जॉय केला आणि मला पण लहानपणीची माझी आठवण झाली. ते बघा किती फिरते मस्त अद्रकीतून. Thanks for watching.